नंदुरबार अंडर बायपासमध्ये पाणी साचल्याने नागरिक त्रस्त. शहरातील नळवा रस्त्यावरील नवा अंडर बायपासमध्ये पावसाच्या पाण्याचा मोठा साठा झाल्याने वाहनधारकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. पाणी भरल्यामुळे वाहतुकीसाठी हा अंडर बायपास पूर्णपणे बंद असून वाहन चालकांना पर्यायी मार्ग म्हणून जुन्या अंडर बायपासचा वापर करावा लागत आहे. या परिस्थितीमुळे नागरिकांना प्रवास सहन करावा लागत आहे. अंडर बायपासमधून पाणी काढण्यासाठी नगरपालिका प्रशासनाकडून यंत्रणा कार्यरत करण्यात आली असली तरी पावसाचा जोर कायम राहिल्यास समस्या अधिक वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी कायमस्वरूपी पाणी निचरा व्यवस्था करण्याची मागणी केली असून वारंवार होणाऱ्या या समस्येमुळे शासकीय यंत्रणेच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
कन्यादान मंगल कार्यालयापासून जो काही मार्ग येतो, भुयारी मार्ग, तर त्या ठिकाणी एक दोन बोगदे बनलेले आहेत, एक नवीन बोगदा बनलेला आहे. परंतु आपण बघतो की मोठ्या प्रमाणावर या साईडला ट्रॅफिक आहे, परंतु एक बोगदा जो नवीन बनलेला आहे तो नागरिकांच्या सोयीसाठी बनलेला आहे, परंतु तो कायमस्वरूपी त्या ठिकाणी पाणी साचलेलं असतं. तर मला प्रशासनाला व नगरपालिकेला एक विनंती आहे की त्यांनी त्या साचलेल्या पाण्याचा कायमस्वरूपी काहीतरी बंदोबस्त करावा आणि नागरिकांच्या सोयीसाठी जो काही बोगदा बनवलेला आहे तो त्यांना त्या ठिकाणाहून रहदारी करू द्यावी. कारण एक बोगद्यामध्ये मोठ्या प्रमाणावर रहदारी जी आहे, ट्रॅफिक जी आहे ती होत असते. कधी कधी दोन गाड्या एकमेकांना ठोकल्या देखील जातात. म्हणून एक नगरपालिका नाहीतर रेल्वे प्रशासन यांनी ती नागरिकांसाठी सुविधा करून द्यावी, एवढी मला प्रशासन व रेल्वे प्रशासन यांना विनंती आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.